महेंद्र दळवींनी असं कोणतंही त्या ठिकाणी चुकीचं कृत्य केलेलं नाही आहे, तरी सुद्धा त्यांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं काम अंबादास दानवेंच्या थ्रू अजून रायगडचे कोणी असतील ते सगळे त्या ठिकाणी करत आहेत असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतं. महेंद्र दळवींनी सांगितलेलं आहे की त्यांना ओपन चॅलेंज केलं आहे की तुम्ही याचं सत्य पडताळून पहा, सत्य असेल तर जनतेसमोर येऊ द्या.
थोरवे साहेब, पण हा व्हिडिओ नेमका दानवेंकडे आला कुठून हा प्रश्न पण आहे.
Shivsena राष्ट्रवादी वादाची किनार वाटते या सगळ्या व्हिडिओजला?
कुणी दिला, कोण एवढं तुमचे जवळचे सहकारी आहेत जे त्यांना दानवेंना हा व्हिडिओ पुरवतायत, हा पण प्रश्न उपस्थित होतो.
मी सांगितलं की आता ज्या पद्धतीचं राज्यामध्ये सरकार आहे, ज्या वेळेस आम्ही शिवसेनेने उठाव केला त्या उठावामध्ये महत्वाची भूमिका शिंदे साहेबांच्या बरोबर आम्ही पन्नास आमदारांनी घेतलेली होती आणि त्यानंतर जे राष्ट्रवादी सत्तेमध्ये बरोबर आलेले आहेत आणि घरचा भेदी होऊन बसलेला आहे, आणि त्यामुळे हे जी काही किनार जी आहे अंबादास दानवेंनी, हे माझ्या मते त्या ठिकाणी रायगडचे Sunil Tatkare आणि Ambadas Danve हे एकत्रपणे येऊन हे केलेलं कृत्य असावं.
बर. खरं तर हे मोठं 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 विधान करताय आपण, महायुतीतल्याच
मोठं विधान तुम्ही मोठं विधान आहे.
तुम्ही घरचा भेदी असा
नेत्यावरती टीका होत आहे.
घरचं.
स्पष्ट आरोप करताय त्यांच्यावर.
होय, नक्कीच, कारण हे असे कृत्य त्यांच्याकडनंच चालू आहेत. आम्ही तर प्रामाणिकपणे महायुतीचा धर्म त्याचं पालन करत आहोत, पण Ambadas Danve आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की Ambadas Danve तुम्हाला माहिती आहे की कसं ब्लॅकमेलर आहे आणि त्यांनी आतापर्यंत तेच करत औरंगाबादवरून जे इथे त्यांचं काय तसं पाहिलं तर राजकीय त्यांच्याकडे आहे, परंतु हे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की Sunil Tatkare आता तुम्ही नगरपालिकेच्या असणारी युती आपण पाहिल्या, राज्यामध्ये Shivsena Bharatiya Janata party R P आयचे अलायन्स या ठिकाणी असताना सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये उबाठाबरोबर सुनील तटकरेंनी युती केली, त्यांचे साटेलोटे कोणाशीही ते जॉईंट होतात, त्यामुळे कदाचित ह्या गोष्टीला सुद्धा अंबादास दानवेला बरोबर घेऊन जाणीवपूर्वक शिवसेनेच्या आमदारांना बदनाम करण्याचं काम हे सुनील तटकरेच करत असणार.